राज्यातील पर्यटकांना आणि भाविकांना किफायतशीर दरामध्ये उत्तम सुरक्षित सुविधा पुरवण्यासाठी श्रीनगर जम्मू काश्मीर आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे महाराष्ट्र भवन बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. या या दोन्ही ठिकाणी राज्य शासनाने अतिशय मोक्याच्या जागा उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. या जागांच्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद प्रस्तावित आहे. मंत्रालय आणि परिसरातील शासकीय इमारतींचा अत्याधुनिक सुविधांसह पुनर्विकास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय वास्तू रचनाकाराकडून प्रस्ताव मागवण्यात येणार आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता सांस्कृतिक कार्य विभागास एक हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपये, पर्यटन विभागास एक हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम इमारती विभागास एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये आणि महसूल विभागास चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. राज्यात नवीन दहा अतिरिक्त कुटुंब न्यायालय, पाच जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय, पाच दिवाणी न्यायालय आणि दोन ग्रामीण ग्राम न्यायालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पोलीस शिपायांच्या अठरा हजार तीनशे एकतीस रिक्त पदावर भरती करण्यात आली असून आणखीन सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू आहे. राज्य शासनामार्फत सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्यास मान्यता देण्यात आली असून त्याची अंदाजित किंमत आठशे सदोतीस कोटी शहाऐंशी लाख रुपये. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता विधी व न्याय विभागास सातशे एकोणसाठ कोटी रुपये, गृह पोलीस विभागास दोन हजार दोनशे सदोतीस कोटी रुपये आणि उत्पादन शुल्क विभागास एकशे त्रेपन्न कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. राज्याचा स्वतःच्या कर महसुलात वस्तू व सेवा कर विभागाचा वाटा पासष्ट टक्के. या विभागाची पुनर्रचना आवश्यक असून ती तातडीने करण्यात येईल. विभागाच्या अत्याधुनिक सुविधायुक्त कर प्रशिक्षण अकादमी स्थापन करण्यात येईल. वस्तू व सेवा कर भवन वडाळा मुंबई येथील बांधकाम प्रगतीपथावर आहे. स्वातंत्र्य सैनिकांचे निवृत्ती वेतन प्रतिमाह दहा हजार रुपयावरून दुप्पट म्हणजेच वीस हजार रुपये करण्यात आलेले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता वित्त विभागास दोनशे आठ कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ मौजे तुळापूर तालुका हवेली व समाधी स्थळ वढू बुद्रुक तालुका शिरूर जिल्हा पुणे येथील स्मारकाला पावणे तीनशे कोटी रुपये किमतीच्या विकास आराखड्यास मान्यता देण्यात आली असून त्याचं काम सुरू झालेलं आहे. देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली, साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेले श्री क्षेत्र माहूरगड जिल्हा नांदेड आणि एकविरा देवी जिल्हा पुणे या तीर्थक्षेत्र व परिसर विकासासाठी विशेष विकास प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. श्री क्षेत्र सप्तशृंगी गड तालुका कळवण या तीर्थक्ष स्थळाच्यासाठी एक्क्याऐंशी कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा विकास आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यासाठी वीस कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची मंदिर त्यांनी केलेली मंदिरं बारवांचे जतन व संवर्धन योजनेसाठी त्रेपन्न कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. महात्मा फुले वाडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकासाठी पुणे शहराच्या विकास योजनेत क्षेत्र आरक्षित करण्यात आलेले असून स्मारकाचा आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. त्याकरता देखील लागेल तो निधी देण्याचे सरकारने मान्य केलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात संत गोरोबा काका महाराज यांच्या स्मारकासाठी शासकीय जमीन व निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मौजे सदुंबरे तालुका मावळ जिल्हा पुणे येथे श्री संत जगनाडे महाराज यांच्या समाधी स्थळाच्या विकासासाठी सहासष्ट कोटी अकरा लाख रुपयाच्या कामांना मान्यता देण्यात आलेली आहे. साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या अंमळनेर जिल्हा जळगाव येथे त्यांच्या कार्याला साजेसे स्मारक उभारण्यात येईल आणि त्याला देखील निधी देण्यात येणार आहे. राजगुरू नगर येथील हुतात्मा श्री शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकासासाठी पहिल्या टप्प्यात एकशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा आराखड्यास मान्यता दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी वीर जीवा महाला याच्या स्मारकासाठी प्रतापगडच्या पायथ्याशी जागा उपलब्ध करून त्याचंही स्मारक त्यांचंही तिथं स्मारक करण्यात येणार आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा, माहिती का? पुणे महानगरपालिकेमार्फत संगमवाडी पुणे येथे लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचा कामाचा शुभारंभ आदेश देण्यात आलेले. दोन तारखेला माझ्या माहितीप्रमाणे त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री महोदय करणार आहेत. राजगडच्या पायथ्याशी असलेल्या मौजे पाल खुर्द तालुका वेले येथील राजमाता सईबाई स्मृती स्थळ विकास आराखड्यातील एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये रकमेच्या कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे. इंदापूर शहरातील मालोजीराजे भोसले यांची गडी व हजरत चांद शाह वलीबाबा दर्गा परिसर विकासासाठी सदोतीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये रकमेच्या कामांना मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता नियोजन विभागास नऊ हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि रोजगार हमी योजनेस दोन हजार दोनशे पाच कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.